जालना जिल्ह्यात मागील वर्षभरात खून, लुटमार, चोरी अशा अनेक घटनांमध्ये मोठ्या प्रमाणावर भर पडली आहे. जालना शहराचं बिहार होत चाललं आहे की काय असं जालन्यातील लोकांना वाटू लागलं आहे. आरोपींना कशाचा धाक राहिलेला नाहीये. जालना जिल्ह्यात एकामागून एक खून, लुटमार, चोऱ्या दररोज वाढत आहे. अशीच आणखी एक घटना घडली आहे. जालन्यात मित्रानेच मित्राची हत्या केल्याचं समोर आलंय. या घटनेने परिसरात एकच खळबळ माजली आहे. बंटी रंजवे आणि संदीप राऊत हे दोघे तसे मित्र होते, परंतु एका छोट्याशा कारणावरून दोघांमध्ये वाद झाला आणि हा वाद हत्येपर्यंत पोहोचला, ज्यातून एका मित्राने दुसऱ्या मित्राची हत्या केली. याचं कारण म्हणजे दारू पाजली नाही म्हणून एका मित्राने दुसऱ्याला आईवरून शिवीगाळ केली. मित्राला शिवीगाळ करणं या तरुणाला चांगलंच महागात पडलं. ज्याला आईवरून शिवीगाळ केली त्याने शिवीगाळ करणाऱ्या मित्राच्या गळ्यावर कुऱ्हाडीचे घाव घालून त्याची हत्या केली. जालन्यातील जामवाडी शिवारात ही घटना आज सकाळी उघडकीस आली. बंटी रंजवे असं हत्या झालेल्या तीस वर्षीय तरुणाचं नाव असून संदीप राऊत असं हत्या करणाऱ्याचं नाव आहे. मयत आणि आरोपी हे दोघेही जालन्यातील कन्हैया नगर भागातील रहिवासी असल्याची माहिती आहे. बंटी रंजवे याने त्याचा मित्र असलेल्या संदीप राऊतकडे दारू पाजण्याचा हट्ट धरला होता. मात्र त्याने दारू न पाजल्याने बंटीने त्याला आईवरून शिवीगाळ केली. या शिवीगाळामुळे संतापलेल्या संदीपने बंटीच्या गळ्यावर कुऱ्हाडीचे घाव घातले. यातच त्याचा मृत्यू झाला. या दरम्यान पोलिसांनी आरोपी संदीप राऊतवर तालुका जालना पोलिसात गुन्हा दाखल केला असून त्याला अटक केली आहे. पोलीस या प्रकरणी अधिक तपास करीत आहे.